काही पुरी एवढ्या बिंडोक असतात ना, एखाद्या माणसाचं लग्न झालेलं असतं या आणि ते त्या पुरींना माहिती असतं, तरी सुद्धा त्या माणसाच्या प्रेमात पडतात पुरी. त्या पुरींसाठी दोन शब्द. चप्पल कितीही लाखाची असू द्या, पण तिला कायम उंबऱ्याच्या बाहेरच जागा असती या. तशी तुमची जागा कायम उंबऱ्याच्या बाहेरच राहणार आहे. त्याच्या बायकोला त्यो चार लोकात मिरवल आणि वेळ आली ना तर तुम्हाला त्यो पायाखाली तुडवल. हे सगळं मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर त्या व्हिडिओला एका महान बाईनी कमेंट केलेलं आहे. तर थांबा, तुम्हाला कमेंट पण दाखवते, तिने काय केलेलं आहे ती. मला स्टँडला लावू द्या मोबाईल आणि तिला उत्तर पण देते तिच्या भाषेमध्ये. थांबा जरा. तर बघा, त्या बाईने जे बी कमेंट केलेलं आहे ते मी लावलेलं आहे, पण तुम्हाला दिसलंय का नाही किंवा तुम्ही वाचलंय का नाही ते मला तुम्ही पण कमेंटद्वारे सांगा. का तर मला पण कळा ना की नक्की हे कमेंट व्यवस्थित लागलंय का नाही, कारण कसं मला पण एवढं सहसा एडिटिंग करायला येत नाही. त्यामुळं मग मी काय केलं, हे काय या कागदावरती लिहून घेतलेलं आहे तिने काय कमेंट केलेलं आहे ती, मग तुम्हाला ते मी वाचून सांगते तिने काय कमेंट केलेलं आहे. तर बघा, कमेंट असा आहे, देवाने पण दोन बायका केल्या, निभावणारा बरोबर साथ देतो, बावळट अर्धवट डोक्याची बाई. ती बावळट अर्धवट डोक्याची बाई ती मला म्हणलेली आहे. तर त्या गोष्टीचा काय मला राग आला नाही किंवा वाईटही वाटलं नाही. का तर एखाद्या माणसाने आपल्याला बावळट अर्धवट म्हणलं तर आपण काय ते होत असतोय का? त्यामुळं त्या गोष्टीचं मला काय एवढं मी मनाला लावून घेतल्या नाहीत. पण त्या शहाण्या बाईला मला काही प्रश्न विचारायच्यात आणि मी पण तिच्या प्रश्नाचं उत्तर देणारच आहे. पहिलं माझं प्रश्न आहे, काय आहे ती. तर बघ, पहिला तर माझा प्रश्न हा आहे तुला, जर समजा तुझं लग्न झालेलं असलं, लग्न झालेलंच असणार आहे तुझं, आणि तुझ्या नवऱ्यानी दुसऱ्या एका महिलेबरोबर लग्न केलं आणि सवत म्हणून तुला त्यो, तुझी सवत म्हणून तुझा नवरा त्या बाईला घेऊन आला, तर तुला त्या गोष्टीचं म्हणजे काय वाटेल? तू त्याचा आनंदाने स्वीकार करशील का त्याचं आनंदाने स्वागत करशील, हे पण मला तू सांग. जर तुझं उत्तर हा असेल तर मग मी तुला सांगते तुझं उत्तर हा काय, म्हणजे तुझं ह्या सगळ्याला सहमती काय आहे ती मी तुला सांगते. कदाचित तू त्या माणसाची दुसरी बायको असणार आहेस, त्या माणसाची तू प्रियशी असणार आहेस आणि एखाद्या बाईचं तू असंच आयुष्य उद्ध्वस्त केलेलं असणार आहे. म्हणून तुला ह्या गोष्टीची म्हणजे माझ्या व्हिडिओची मिरची लागलेली. आणि दुसरं म्हणजे असं, जर तू त्या बाबाची पहिलीच बायको असशील तर तुझ्यासारखी जगामध्ये कुठलीही मूर्ख बाई नसणार आहे. आता का मी म्हणते तुला की मूर्ख बाई तुझ्यासारखी नसणारी, तर कुठल्याही महिलेला जगामध्ये कुठलीही बाई असू तिला कधीही वाटणार नाही असं, जी मनापासून नवऱ्यावरती प्रेम करतीया त्या बाईला कधीच वाटणार नाही की आपला नवरा दुसरा कुणाचा तरी व्हावा. का तर आपण आपलं सर्व काय आपल्या नवऱ्याच्या हवाले केलेलं असतं या, आणि नवऱ्याच्या शरीरावरती फक्त आपलाच अधिकार असतोय ना, आपल्या शरीरावरती नवऱ्याचा अधिकार असतो या. आपण आहे ना सगळ्या गोष्टी सहन करू शकतो या. एक बाई दुःख सहन करल, वाईट परिस्थिती काढल, भले तिला एक वेळ जेवाय नाही भेटलं तरी ती सहन करल. नवऱ्याबरोबर कसल्याही वाईट परिस्थितीत ती साथ देईल. पण नवऱ्याने जर दुसऱ्या बाई बरोबर लग्न केलेलं असलं तर ती बाई कधीही ह्या गोष्टी सहन करणार नाही. आणि जिवंतपणे ती बाई मेलेली असेल, ती जगल ती फक्त कुणासाठी, तर तिच्या लेकरांसाठी जगल. जर एवढं सगळं बोलून पण मी तुला ह्यातलं काही समजलं नसेल तर तुझ्यासारखी मूर्ख बाई जगामध्ये पण शोधून सापडणार नाही. अजून एक काय म्हणतीस तू की निभावणारा बरोबर साथ देतो. देईल ना निभावणारा साथ, त्याला आळना बळ साथ दिलीच पाहिजे का, तर त्याने केलेलाच असतोय पराक्रम असा. त्याच्या काय बांगड्या फुटत नाही, तो 100 म्हणलं तरी बायका करेल आणि त्याला ह्या गोष्टीचं बिलकुलही दुःख वाटत नाही. खरं दुःख होतं ते त्याच्या लग्नाच्या बायकोला हे सगळं दुःख सहन करायला लागतं आणि आपल्या डोळ्यासमोर ते आपला संसार मोडताना बघती. तर खरं दुःख ज्याच्या बरोबर असं घडलेलं आहे, ज्या बाई बरोबर, त्या बाईला तू एकदा जाऊन विचार की खरं दुःख काय असतंय. आणि जिवंतपणे ती बिचारी बायको जिवंतपणे मेलेली असती. अजून एक दुसरं काय म्हणतीस तू, देवानी पण दोन बायका केल्या होत्या, केल्या होत्या ना देवानी पण दोन बायका, त्याचं सुद्धा तुला मी उत्तर देते. तर बघा, 7-8 वर्षापूर्वी एक कार्यक्रम लागायचा टीव्हीला, जय मल्हार म्हणून. तुम्ही जर बघितलेला असेल तो कार्यक्रम तर मला नक्की कमेंटद्वारे सांगा. मी तो कार्यक्रम संपूर्ण बघितलेला आहे, मला लय आवडायचा तो कार्यक्रम. तर बघा त्याच्यामध्ये पण जो मल्हारी आहे तो शंकर देव दाखवलेला आहे. म्हणजे हे शेवट कळालेलं आहे बरं का ह्या सगळ्या गोष्टी. मला पण ज्यावेळेस मी बघत होते त्यावेळेस मला पण एवढं माहिती होतं, पण म्हणजे माहिती नव्हतं. पण ज्यावेळेस मी तो कार्यक्रम सगळा बघितला त्यावेळेस मला खरं कळालं नक्की काय आहे आहे ती. तर त्या कार्यक्रमामध्ये असं दाखवलेलं होतं की जे शंकर मल्हारी आहे त्यांना दोन बायका दाखवलेले आहेत, म्हाळसाबाई आणि बानुबाई दोघी जणी. तर ह्या ज्या आहेत ह्या ज्यावेळेस माणूस जन्म घेतलेला होता त्यांनी त्यावेळेस ह्या दोन बायका शंकर मल्हारीला म्हणजे त्यांनी दोन बायका म्हणजे पहिली माळसा असताना परत बानुबाई संग हे लग्न केलेलं आहे. तर आता हे लग्न का केलेलं आहे तर मी थोडक्यात तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगते. आणि जे बी काय त्या बाईने मला कमेंट केलेलं आहे की देवाला सुद्धा दोन बायका असतात, तर का असतात हे थोडक्यात मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते बरं का. का तर मी तो कार्यक्रम बघितलेला आहे म्हणून मी तुम्हाला थोडक्यातच सांगते. तर बघा, देवाच्या ह्याच्यामध्ये देवाच्या युगामध्ये पार्वती देवी ज्या असतात तर त्या शंकर देवाला म्हणतात की देवा मला तुमच्याकडून काहीतरी म्हणजे त्यांच्या युगामध्ये स्वामी असं म्हणजे नवऱ्याला म्हणतात, तर स्वामी मला तुमच्याकडून काहीतरी पाहिजे असं मला वचन द्या. तर देवाला असं वाटतं, शंकर देवाला असं वाटतं की चला बाबा आपल्या बायकोने आपल्याला आतापर्यंत काय नाही मागितलं तर मागती. तर देव पण म्हणले की हा देतो म्हणून वचन देतो तुला. तर मग जे पार्वती देवी असते त्यांनी काय मागावं, तर त्यांची बघा पार्वती देवी जी होत्या तर त्यांची एक जिवलग मैत्रीण होती. जिवलग मैत्रीण कोण, तर बानुबाई. म्हणजे त्या देवाच्या काळा ह्याच्यामध्ये युगामध्ये बरं का. तर बानुबाई ती जिवलग मैत्रीण म्हणजे सखी, त्यावेळेस ती मैत्रीणला सखी अशी म्हणायची. तर ती सखी जी होती ती इतकी जिवलग होती की त्यांच्या काळजाचा तुकडा होती ती मैत्रीण त्यांची. मग आता त्यांनी आपल्या स्वामीला जे शंकरदेव आहेत त्यांना मागितलं वचन की ज्या वेळेस आपण त्या पार्वती देवी आहेत त्यांना पुढचं काय होणार ना म्हणजे ते त्यांना म्हणजे माहिती असतं या, म्हणजे ते देवच म्हणल्यावर त्यांना सगळ्या गोष्टी माहिती असतात. म्हणजे शंकरदेव जे आहेत त्यांना सुद्धा ते देवच म्हणल्यावर त्यांना पुढं काय घडणार आहे ते सगळं माहिती असतं या.
मग त्या काय म्हणल्या की ज्या पण वेळेस आपण पुढचा जन्म घेणार आहे, म्हणजे माणसाचा जन्म घेणार आहे, त्या जन्मामध्ये वचन हे मागतात बरं का त्या पार्वती देवी की त्या जन्मी माझी जी सखी आहे ती तुमची अर्धांगिनी झाली पाहिजे. तर ह्या पार्वती देवीनी ह्या शंकर देवांना हे वचन मागितलेलं असतं या. पण आता आपल्या बायकोनी म्हणजे आपल्या धर्मपत्नीने आपल्याकडून हे वचन घेतलेलं आहे. मग शंकरदेव म्हणतो बरं मग त्यांना तर ते सगळं पुढं काय घडणार आहे ते त्या शंकर देवच म्हणल्यावरती ते त्यांना काय सगळं पुढचं माहिती, त्यांना माहिती असते पुढं काय घडणार आहे ती. ते म्हणतात बघा मग तू ह्या गोष्टीवरती हे करू नकोस परत, म्हणजे परत तू ह्या गोष्टीवरती म्हणजे शब्द दिलायस तू, परत तू म्हणजे नकबलीला येऊ नकोस. ती म्हणती नाही नाही, माझी इतकी जवळची मैत्रीण आहे ना, माझ्या जीवाचे प्राण आहे माझी, आणि हिच्यापासून मी नाही राहू शकत आणि माझ्यापासून ही नाही राहू शकत. म्हणजे ही मैत्रीण इतकी सखी माझ्या जवळची आहे माझी ही, म्हणजे ती बानुबाई आहे ना ती. आणि मग ते वचन दिलेलं आहे ना, मग बायकोनी वचन दिलेलं, मग ते माणूस जन्माला ज्या वेळेस येतात, ज्या वेळेस माळसा अजून बानुबाई, आणि ते कार्यक्रमातून बरं का मला हे सगळ्या गोष्टी कळालेल्या आहेत. मग ज्या वेळेस ते येतात ना, म्हणून शंकरजी देव हे ते मल्हारीचं अवतार झालेला असतं या, मग ते बानुबाई संग लग्न करतात. तर तो कार्यक्रम बघा इतकं बघण्यासारखा आहे ना, खूपच भारी कार्यक्रम आहे. तर मी तो कार्यक्रम संपूर्ण बघितलेला आहे. पण बायकोनी वचन दिलेलं आहे, म्हणजे त्यांच्या ह्याच्यामध्ये वचन दिलेलं आहे, त्यांच्या युगामध्ये त्यांनी वचन दिलेलं आहे. ते वचन फक्त देवानी बायकोचं पाळलेलं आहे. देवाने असा शोक म्हणून नाही ते लग्न केलेलं की शोक म्हणून केलेलं आहे लग्न. आणि तू जी म्हणतीस ना, फक्त ह्या व्हिडिओद्वारे मला तुला एवढंच सांगायचं या की तू जी म्हणलेली आहेस ना की देवानी पण केलेली आहेत, देवानी पण केली, देवानी लग्न केलेली आहेत, पण पुन्हा कशासाठी केलंय तर ते आपल्या बायकोने आपल्याला आपल्याकडून वचन घेतलंय, तर बायकोसाठीच देवाने दुसरं लग्न केलेलं आहे. तर त्या कार्यक्रमामध्ये बघा एवढं भारी रिअल मध्ये सगळं, म्हणजे आपल्याला पण वाटतं की आपण रिअलच हे घडलेलं बघतो, एवढं सगळं एवढं भारी दाखवलेलं आहे ना, मला तर लय आवडायचं तो कार्यक्रम. तर बघा तर म्हणून साठी देवाने केलेलं आहे दुसरं लग्न. दुसरं लग्न की बायकोला वचन दिलं, बायकोसाठी केलेलं आहे. मग आता काय बायका नवऱ्याला सांगतात होय माझ्याकडून वचन घ्या. हा पहिल्या बायका कशा सांगायच्या की पहिल्या बायकोला मूलबाळ नाही ना झालं तर मग बायको तिच्या सहमतीने की बाबा आपल्या नवऱ्याचा वंश बुडावा नाही म्हणून बायको तिच्या सहमतीने लग्न करून द्यायची. पण आताची घटना अशी घडलेली आहे, बायका घरात असताना दुसरं लपडी करतात आणि लग्न करतात दुसरं, मग त्या बायकांचं बिचाऱ्यांचं किती त्या वनवाशी होत्यात बिचाऱ्या, त्यांचा पण विचार करा ना जरा तुम्ही. बरं.
देवात आणि मला व्हिडिओद्वारे फक्त त्या बाईला सांगायचं होतं हे की तू जी म्हणलेली आहेस ना देवाने पण केलेलं आहे लग्न, तर देवाने केलेलं आहे आणि दुसरे पण देवांनी केलेली आहेत बरं का लग्न, पण त्याच्या पण पाठीमागं काय नाही काय कारण असणार आहे, असंच काहीतरी कारण असणार आहे त्याच्या पण पाठीमागं. आणि जे बी काही घटना घडलेली आहे ना ते दाखवलेली आहे बरं का टीव्हीला, मी काय माझ्या मनाची सांगत नाही. आणि ह्याच्यामध्ये जर काय चुकलं असलं तर मला तुम्ही सगळेजण, तुम्हाला सगळ्यांना क्षमा मागते मी. का तर हे देवानी म्हणजे हे देवाचं जे सांगायचं म्हणलं ना अशा काही गोष्टी तर त्याला लय म्हणजे खूप शिक्षण घ्यायला लागतं आणि खूप म्हणजे म्हणजे त्याचं सगळं माहिती पाहिजे, त्याच्यासाठी लय अभ्यास करायला लागतो. तर एवढा तर काय मी अभ्यास केला नाही, पण जे बी काय टीव्हीला दाखवलं ते थोडक्यात मी तुम्हाला, मला एवढं सांगता आलं नाही बरं का, तरी पण मी थोडक्यात तुम्हाला त्या बाईच्या प्रश्नाला फक्त मला उत्तर द्यायचं होतं म्हणून तुम्हाला थोडक्यात मी सांगण्याचा प्रयत्न केला. आणि देवाची आणि आपली बरोबरी कधीच होऊ शकत नाही आणि देवाबरोबर आपण कधी बरोबरी करावी नाही, तर देवाची आणि आपली बरोबरी कधीच होऊ शकत नाही. तर एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते, पुन्हा भेटूया परतच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि मला वाटतं या आता व्हिडिओद्वारे तिला माझ्या प्रश्नाचे उत्तर भेटलेले असणार आहे. तर चला बाय बाय सगळ्यांना, ठेवते आता.